सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै।
नमस्कार, MALVANCHYA LEKI या युट्यूब चॅनलमध्ये मी मीनू तुमचं स्वागत करत आहे. आजचा दिवस आहे तिसरा आणि आज आम्ही आलो आहोत जरीमरी देवी कुंभारमाठ येथे. तर जाणून घेऊया तिच्याबद्दल थोडीशी माहिती. तर आज आम्ही आलो आहोत जरीमरी येथे आणि आपल्यासोबत आहे महिला मंडळ वर्ग. तर आपण आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी वैभवी विनय गावकर.
नमस्कार, प्रभा जगदीश गावकर.
नमस्कार, गीतांजली गणेश गावकर. नमस्कार, अलका अशोक गावकर.
मला देवीबद्दलची काही माहिती, म्हणजे तुम्हाला काय माहित आहे, देवी सात कधीपासून इथे आहे, लोक कधीपासून इथे येऊन ओट्या भरायला लागले, ह्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती मिळेल का?
पूर्वी इथे पूर्ण ओसाड जागा होती आणि खूप जंगलमय भाग होता हा. आणि त्यावेळेला इथे पाषाणरूपी 3 दगड होते इथे पूर्वीपासून, आणि त्यालाच येणारी जाणारी लोक देव म्हणून समजायचे आणि ते खरोखर त्याला ते लोकांना ते पावायचे. आणि लोक म्हणजे एवढा इथे जंगलमय रस्ता होता ना की लोक जायला यायला घाबरायचे. मग त्यावेळेला ते आपल्या संरक्षणासाठी म्हणून त्या देवीला हाक मारून नमस्कार करून मगच पुढे जायचे असं. आणि त्याच्यानंतर काही वर्षांपूर्वी इथे पटकी देवीसारखे असे रोग आलेले होते. त्यावेळेला खूप लोकांना त्रास व्हायचा. काही लोक म्हणजे जीवितहानी झालेली होती त्यावेळेला. मग त्यावेळेला ना ती लोक घरातून म्हणजे इथे देवीला हाक मारायचे की हा आमचा रोग काय तो असेल तर बरा होऊ दे, किंवा बरा झाला की आम्ही तुझी खणा नारळाने आणि लाह्यांनी ओटी भरू असं. आणि ते खरोखरच त्यांना ती देवी पावली त्यांना. आणि त्या लोक खूप त्यांना लोकांना म्हणजे बरे बरे आले त्या आजारातून. आणि त्याच्यानंतर ती लोक इथे येऊन मग स्वतः इथे येऊन खणा नारळाने आणि लाह्यांनी ओटी भरायचे. आणि त्यापासून मग ती लोकांना एवढं ते हे झालं की प्रत्येक वेळेला कुठचाही काही कुठचंही लोकांमध्ये संकट येऊ दे किंवा कुठचंही काम होऊ दे, कोणाची लग्न होऊ दे नको किंवा काही कोणाचं घराचं असेल, कोणाचं वीज हा
अडचणी दूर.
कोणाचा अपघात झालेला असेल, हातपायाला इजा झालेली असेल तर ते लोक नवस बोलतात की आम्ही बरं वाटलं तर आम्ही तुम्हाला तुला पायाचं हे देऊ, म्हणजे दान देऊ किंवा हाताचं हे देऊ.
कुठचंही काय असेल ना तर त्या हा इथे नवस बोलायचे.
मग ते लाकडी वस्तू वगैरे देतात.
मग ते लाकडी स्वरूपात इथे हे करतात, ओटी भरतात.
किंवा मूल नसेल कोणाला तर ते पण नवस बोलतात आणि मग पाळण्याचा नवस फेडतात.
साडीचा बोलतात नवस, पेढ्यांचा बोलतात नवस.
आणि इथे देवी कोणत्या स्वरूपात होती पहिल्यापासून?
इथे पाषाणरूपी 3 दगड होते, फक्त 3 पाषाण होते.
पाषाण होते फक्त आणि ते म्हणजे खूप जुनं आहे ते. म्हणजे आम्ही या गावकऱ्यांच्या सुना आहोत, म्हणजे आमचे सासरे वगैरे होते ना तेव्हापासूनच ते आहे देवळाचं.
हा, म्हणजे मंदिर नंतर बांधलं गेलंय,
हा हा मंदिर नंतर
हो, मंदिर
फक्त आधी.
फक्त
तेव्हा
नंतर बांधले.
हे कोणतं ते हा
छोटं मंदिर होतं, आता मोठं बांधलं. हा, तो छोटस होतं.
आणि त्या जेव्हापासून हे देवीचं आहे ते पाषाणरूपी 3 दगड होते तेव्हापासून त्याच्या बाजूलाच हे चाफ्याचं झाड आहे, सफेद चाफ्याचं झाड, तेव्हापासूनच आहे.
हा,
आणि त्यावेळेला म्हणजे असं सांगायचे की त्यावेळेला तीच फुलं जी होती ना, त्यावेळेला काय आपल्या आता जास्वंदी वगैरे त्यावेळेला नव्हती लोकांकडे, त्याच वेळेला तीच फुलं घेऊन लोक देवीला ते अर्पण करायचे.
पूजेला वापरायचं.
या मंदिरात वार्षिक कार्यक्रम कोणकोणते होतात?
इथे मार्च महिन्यात ब्राह्मण भोजन होतं. त्याच्यानंतर दर मंगळवारी इथे संध्याकाळी 7 वाजता देवीची आरती केली जाते. त्याच्यानंतर श्रावणात दर मंगळवारी इथे मोठी जत्रा भरली जाते की खूप ठिकाणाहून लोक अगदी लांब लांबून लोक येतात आणि ओटी भरतात. ते दिवसभर चालू असतं, अगदी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं. आणि त्याच्यानंतर असं ते त्यावेळेला भजन पण असतं. इव्हन मी तर सांगेन मला की कोरोनाच्या काळामध्ये बहुतेक सगळ्या ठिकाणची देवळं बंद होती, पण आमच्या इकडे हे सिंधुदुर्गात किंवा मालवणात हे एकच देऊळ होतं की ते चालू होतं, म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा चालू होतं आणि लोक येऊन सुद्धा तिच्या विश्वासावरती म्हणजे ओटी भरत होते. आणि त्याच्यानंतर जे येतं ते आपलं नवरात्र येतं. नवरात्रात पण तसेच 9 दिवस देवीला साडी घालून, साडी नेसवून आम्ही कार्यक्रम केला जातो. त्यावेळेला पण असं असतं की सकाळी 9 वाजता एकादशमी केली जाते, त्याच्यानंतर 12:30 वाजता आरती असते, त्याच्यानंतर 1 ते 3:30 पर्यंत ब्राह्मण जेवण असतं सगळ्यांना, प्रसाद असतो आणि सगळ्या लोकांना असतो, पूर्ण गावातल्या लोकांना.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता परत तशीच आरती केली जाते आणि नंतर 8 वाजता भजनाचे कार्यक्रम असतात वेगवेगळे भजनाचे, आणि मग ते सगळं संपल्यानंतर मग रात्री 10 साडे 11 वाजता मग तिचं परत जी काही साडी वगैरे असेल ती पूर्ण काढून
भजनाचे कार्यक्रम वगैरे असतात.
पुन्हा काढलं
परत तिला फुलांचे हार घातले जातात, असं केलं जातं.
घातलं आणि पुढे दिवाळीत वगैरे आणि
दिवाळीत आम्ही तसंच पहिल्या दिवशी कोजागिरी दिवशी तिला साडी घालून साडी नेसवून हे करतो, जागर करतो,
जागर करतात.
त्रिपुरारी पौर्णिमेला साडी नेसवून
साडी नेसवतो. परत दिवाळीला पहिल्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि आपली देव दिवाळी जी असते, आपली देव दिवाळी असते मोठी दिवाळी म्हणजे बलिप्रतिपदा, त्या दिवशी पण आम्ही तिला सजवून म्हणजे साडी नेसून सजवतो.
तर तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती दिली, लोकांपर्यंत आम्ही तुमची माहिती नक्की पोचवू, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आणि एक सांगायचं होतं म्हणजे जे 9 दिवस आम्ही जे कार्यक्रम केले जातो, म्हणजे जे महाप्रसाद दिला जातो, तर लोकांनी पण आम्हाला खूप चांगली साथ दिलेली आहे. आम्हाला लोक म्हणजे इकडे जी लोक आहेत ती वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे तांदूळ, डाळ, तूर डाळ, गूळ, साखर, जेवणासाठी जे काही वस्तू लागतात ते लोक
जेवणासाठी ज्या काही वस्तू लागतात त्या लोक पण मदत करतात भरपूर प्रमाणात आणि तसेच महाप्रसादाला पण येतात.
दान स्वरूपात मदत करतात आणि ते लोक तसंच महाप्रसादाला पण येतात. ते खूप म्हणजे लोक आवर्जून येतात आणि देतात पण लोक, म्हणजे ते त्यांची एक मनात म्हणजे हे असतं, इच्छा असते आणि एक त्यांना आपुलकी असं म्हणा किंवा एक
इच्छा देवीबद्दलची श्रद्धा म्हणा हो,
श्रद्धा आहे, हा देवीबद्दलची श्रद्धा आहे, त्यामुळे ती लोक हे करतात.
बरोबर, नक्कीच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि आमचा व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. उद्या नवीन व्हिडिओसह नक्की भेटू. धन्यवाद.